नमस्कार मंडळी, आपले दत्तात्रय निकम क्रिएशनवर स्वागत करीत आहे. आज आपण इतिहास गडकिल्ल्यांचा या सदरात आपले राजे शिवाजी महाराज यांचा इतिहास आणि त्यांचे वैभव जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याची सुरुवात परंपरा इतिहासाची राजे शिवछत्रपती यांना सादर प्रणाम करून आजच्या विषयाची सुरुवात करणार आहोत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपणास जर आमचा प्रयत्न आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळेल.
आजचा आपला विषय आहे किल्ले प्रतापगड सातारा. मराठ्यांच्या थरारक इतिहासात महाराजांचे बुद्धिचातुर्य, युद्धकुशलता, पराक्रम, नियोजन पाहिलेला किल्ला म्हणजे किल्ले प्रतापगड. गडाच्या नावाप्रमाणेच या गडावर शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांनी थोर पराक्रम गाजवला, प्रखर तेजस्वी असा इतिहास घडवला. त्याच किल्ले प्रतापगडाची माहिती आज आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. किल्ले प्रतापगड. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. किल्ले इतिहास प्रतापगडाचा. प्रतापगड छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांच्या देखरेखीखाली प्रतापगडाचे बांधकाम इसवी सन 1656 साली पार पडले. छत्रपती राजाराम महाराज गडावर एप्रिल 1689 ते 10 ऑगस्ट 1689 पर्यंत वास्तव्यास होते. छत्रपती राजाराम महाराज यांची काकरखानासोबत पहिली लढाई याच गडाच्या पायथ्याशी झाली. त्यामध्ये नेत्रदीपक कामगिरी बजावली होती. या लढाईत पायदळ प्रमुख पिलाजी गोळे हे छत्रपतीच्या सोबत चिलखतीप्रमाणे पुढे होते. इसवी सन 1656 ते इसवी सन 1818 या काळातील काही महिने सोडल्यास हा किल्ला शत्रूपासून अभेद्य राहिला होता. 17 फुटाच्या कांस्याच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे उद्घाटन 1957 मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते झाले. आपण पाहू शकता शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा. अफजल खानाने दगा केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला मारले. त्यानंतर संभाजी कावजी या मर्दाने गड्याने अफजल खानाचे शिर या बुरुजात पुरले असे हे इतिहासात सांगितले जाते. भवानीच्या नगरखान्याची खिडकी उघडून पाहिल्यानंतर आपल्या देवीचा चेहरा दिसतो. या देवीची एक कथा आहे. सांगितले जाते की शिवाजी महाराजांनी या देवीसाठी रोज सनई चौघडा वाजवण्याची प्रथा सुरू केली होती. हडप आडनावाचा पुजारी तिला पंचामृतासह नैवेद्य दाखवत असे. या भवानी मंदिरात सभामंडप व नगारखाना आहे.
मंदिरापासून अंदाजे 100-200 पाऊल चढल्याच्या नंतर एक छोटेखानी दरवाजा लागतो आणि तेथूनच किल्ल्यात प्रवेश होतो. त्याच्या पुढे एक पडीक चौतरा आहे. विमानातून जर आपण प्रतापगड पाहिला तर त्याचा आकार एखाद्या फुलासारखा दिसतो. 1400 फूट लांबी व 400 फूट रुंदी एवढा त्याचा विस्तार आहे. इतर गडापेक्षा या गडाला विशेष चांगली तटबंदी आहे. वायव्येकडे तटबंदी 800 फुटाहून अधिक उंच आहे. बालेकिल्ल्याच्या ईशान्येला किल्ल्यातल्या दोन तळी आहेत. तेथून कोयनेचे खोरे सुंदर दिसते व येथेच ही किल्ल्याची आपली फेरी पूर्ण होते. आता जाता जाता आपण प्रतापगड किल्ल्याचा नकाशा पाहणार आहोत. सौजन्य trekkshitij.com. आपण पाहू शकता नकाशामध्ये अचूक पद्धतीने मांडणी केली आहे. तसेच येथे किल्ल्यातील प्रत्येक महत्त्वाच्या जागा दाखवलेल्या आहेत. मग बांधलेले बुरुज द्वार असो, त्यापासून मुख्य दरवाजा असो किंवा शिवाजी महाराजांचा पुतळा असो किंवा बालेकिल्ल्यातील प्रवेशद्वार असो किंवा महाद्वार असो, या सर्व गोष्टी तटबंदीसहित दाखवलेल्या आहेत. तसेच आपण या आजूबाजूचे गड कोणते आहेत याची सुद्धा माहिती घेऊ शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया प्रतापगडाच्या माहितीबद्दल. नाव प्रतापगड, उंची 3556 फूट म्हणजे 1084 मीटर, प्रकार गिरिदुर्ग, चढाईची श्रेणी सोपी मध्यम प्रकाराची, ठिकाण सातारा महाराष्ट्र, जवळचे गाव महाबळेश्वर, आंबेनळी घाट, डोंगररांग सातारा. सध्याची स्थिती व्यवस्थित आहे. प्रतापगड किल्ल्याला कसे पोचायचे हा एक आपला नेहमी आकर्षणाचा प्रश्न असतो. वाहनतळावरून गडाच्या दक्षिणेस टेहाळणी बुरुजाखाली सरळ जाणाऱ्या पायवाटेने आपण थोड्या वेळातच तटबंदीत लपवलेल्या पश्चिमाभिमुख महादरवाजात येऊन पोहोचतो. वैशिष्ट्य म्हणजे शिवकालीन रीतीप्रमाणे आजही हा दरवाजा सूर्यास्तानंतर बंद ठेवला जातो व सूर्योदयापूर्वी उघडला जातो. महादरवाजातून आत गेले की उजव्या हातालाच चिलखती बांधणीचा बुरुज दिसतो. हा बुरुज पाहून परत पायऱ्यांच्या मार्गाने भवानी मंदिराकडे जाता येतात. तसेच महाराष्ट्रातील प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर येथून खाजगी वाहनाने किंवा बसने 40 मिनिटात प्रतापगडाच्या पायथ्याशी आपण पोहोचू शकता. याखेरीज जर का आपण मुंबई गोवा महामार्गावरील पोलादपूरवरून आंबेनळी घाटाने सुद्धा प्रतापगडावर जाता येते. तसेच प्रतापगड हा किल्ला महाबळेश्वरपासून अंदाजे 25 किलोमीटर अंतरावर आहे व महामंडळाची दररोज बससेवा महाबळेश्वरहून येथे असते. परंतु आपण जाण्यापूर्वी सध्याची स्थितीची माहिती घेऊन तपास करून जावा, म्हणजे आपल्याला जर का महामंडळाची बस सेवा वापरायची असेल तर काही अडचणी येणार नाहीत.
गडावरील राहण्याची सोय, गडावरील विश्रामगृहात राहण्याची उत्तम सोय होऊ शकते. जेवणाची सोय, गडावर जेवणासाठी अनेक उपहारगृह आहेत, परंतु प्रवासादरम्यान आपणास काही लागले तर आपण आपल्याबरोबर घेऊन जाऊ शकता. पाण्याची सोय, बारमाही पाण्याचे किंवा पिण्याचे पाणी उपलब्ध आहे, पण आपल्याबरोबर नेहमी प्रवास करताना थोडे पाणी आपण आपल्याबरोबर जरूर घ्यावे. पायथ्याचे गाव वाडा. वैशिष्ट्य, अफजल खान वधाची ऐतिहासिक घटना व तुळजा भवानी मातेचे मंदिर यामुळे हा किल्ला बघण्याजोगा ठरतो. तसेच चिखलती बुरुज, हंबीरराव मोहिते यांची तलवार, केदारेश्वर मंदिर, राजमाता जिजाऊ यांचा वाडा या अशा विविध प्रकारच्या गोष्टी आपण येथे पाहू शकता. आणि महत्त्वाची सूचना म्हणजे गडावरील प्रमुख ठिकाणे पाहण्यासाठी आपणास 1 तास पुरेसा आहे, पण आपण थोडा वेळ काढून याची माहिती घेऊ शकता. तसेच जर का आपणास हा संपूर्ण गड पाहायचा असेल तर अंदाजे 3 ते 4 तास लागतात, पण आपण 5 तासाचे नियोजन करून आपल्याबरोबर आपल्याला लागणाऱ्या वस्तू वगैरे घेऊन जाऊन आपण या गडाची संपूर्ण माहिती घेऊ शकता. तसेच आजचा हा विषय होता आपला किल्ले प्रतापगड सातारा जिल्ह्यातील. असेच वैभवशाली महाराजांचे वैशिष्ट्य पूर्ण किल्ले पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला भेट द्या आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत जा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण येथेच थांबणार आहोत. दत्तात्रय निकम क्रिएशनवरती अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला भेट द्या. तसेच जर का आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले आणि अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओ यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच धन्यवाद आणि पाहत राहा दत्तात्रय निकम क्रिएशन नवीन नवीन व्हिडिओसाठी.